ओके. लोकांना Natural Makeup खूप पाहिजे असतो आजकाल.
येस. हो.
तर त्याच्यासाठी काय तुम्ही टेक्निक यूज करता?
त्याच्यासाठी टेक्निक म्हणजे नो मेकअप लूकचा जो सध्या ट्रेंड आहे, त्यामध्ये तुमचं प्रोडक्ट खूप इम्पॉर्टंट आहे.
हां.
तुमचं काम तेवढं किती परफेक्ट आहे त्याच्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंड करतात, की तो आणि समोरच्या क्लायंटची स्किन पण तेवढीच इम्पॉर्टंट आहे, की बाबा तुम्हाला जर फ्लॉलेस मेकअप हवा आहे आणि कमीत कमी प्रोडक्टमध्ये कसा मेकअप करायचा, ह्या सगळ्या गोष्टी इंटरनॅशनल जे प्रोडक्ट्स आहेत आणि तुम्ही कमीत कमी प्रोडक्ट्समध्ये किती चांगलं काम करता आणि केवढं म्हणजे जेवढं तुम्हाला फ्लॉलेस मेकअप देता येईल तेवढा तो नो मेकअप लुकमध्ये जातो.
ओके.
त्याच्यासाठी ब्लेंडिंग तुमचं प्रॉपर पाहिजे, तुमचं प्रोडक्ट्स प्रॉपर पाहिजे.
ओके. ओके. हे प्रोडक्ट्स तुम्ही कोणते यूज करता?
भरपूर प्रकारचे प्रोडक्ट्स आहेत त्याच्यामध्ये. आता जसं बघायला गेलं तर डिओर आहे, शेर्ली टिलबरी आहे, तुमच्या एस्टी लॉडरचे आहेत, लॉरा मर्सियर आहे, शिनेलचे आहेत, खूप सारे इंटरनॅशनल प्रोडक्ट आहेत, प्राडा आहे.
हं. ओके. ओके. पण हे मग क्लायंट रिकमेंड करतात की तुम्ही तुमच्याप्रमाणे ठरवता?
क्लायंट जेव्हा आम्हाला इन्क्वायरी करतो तेव्हा आम्हाला ते विचारतात की तुम्ही कुठल्या ब्रँडचे प्रोडक्ट्स यूज करता. सो तेव्हा आम्ही त्यांना सांगतो की आम्ही या या ब्रँडचेच प्रोडक्ट यूज करतो. बेसिकली मी स्वतः इंडियन प्रोडक्ट कोणतंच यूज करत नाही, कारण की माझे क्लायंट्सच जास्त करून आउट ऑफ इंडियाचे असतात आणि लक्झरी जे ब्राईड वर्क आहे माझ्याकडे, सो मला लक्झरी व्हॅनिटीच कॅरी करावी लागते.
अच्छा.
मला एकही म्हणजे लोकल क्वालिटीचा प्रोडक्ट त्याच्यामध्ये यूज करता येत नाही आणि मी माझ्या स्टुडंट्सला पण ते कधी सजेस्ट करत नाही.
ओके.